जुना भांडणाच्या कारणावरून धारदार हत्यारानं वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न करून पळून गेलेल्याला हडपसर पोलिसांनी पकडलाय. त्याच्या चौकशीत त्याने या घटनेच्या अगोदर खराडीमध्ये आणखीन एकावर गळ्यावर वार करून खून केल्याचं उघड झालंय. शुभम निचळ असं अटक केलेल्याचं नाव आहे. या प्रकरणी भाऊसाहेब काळे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या घटनेत फिर्यादी यांचा भाऊ राहुल काळे हा गंभीर जखमी झालाय. ही घटना एक मार्च रोजी रात्री दहा वाजता मगरपट्टा सिटी येथील कॉस्मॉस सोसायटी खाली झाली होती. आरोपी आणि फिर्यादी यांचा भाऊ राहुल काळे हे एकमेकांच्या दूरचे नातेवाईक आहेत. त्यांच्यात यापूर्वी भांडणे झाली होती. जुन्या भांडणाच्या कारणावरून शुभम याने राहुल याच्या गळ्यावर वार करून गंभीर जखमी करून तो पळून गेला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी दिलेल्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस अंमलदार अतुल पंधरकर, अमोल दनके हे आरोपीचा शोध घेत असताना तो हांडेवाडी येथे सापडला. त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्याने या प्रकाराच्या अगोदर खराडी येथे आणखीन एकावर वार करून त्याचा खून केल्याचं सांगितलं. चंदननगर पोलीसही त्याचा शोध घेतल्याचं समोर आलंय. बाळू उर्फ बाळकृष्ण धनाजी कांबळे असं खून झालेल्याचं नाव आहे. ही घटना खराडी येथील एका सोसायटीजवळ एक मार्च रोजी दुपारी अडीच ते सायंकाळी सव्वा सात वाजण्याच्या दरम्यान घडली होती. शुभम निचळ आणि बाळू कांबळे हे पूर्वी एकाच ठिकाणी कामाला होते. तेथे त्यांच्यापूर्वी वाद झाला होता. या भांडणाचा राग मनात धरून त्याने बाळू याच्या गळ्यावर धारशस्त्रानं वार करून त्याचा खून करून तो पळून हडपसरला गेला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा पंडित रेजितवाड यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, सचिन जाधव, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, प्रशांत टोणपे, अतुल पंधरकर, सचिन गोरखे, अमोल दनके, चंद्रकांत जेजितवाड, अमित साखरे, कुंडली केसकर, रामदास जाधव या पथकानं ही कामगिरी केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बर्गे अधिक तपास करीत आहेत.